मी.
पण रिजेक्शन फेस केलंयस कधी?
हां, म्हणजे ऑडिशन आवडली नाही की रिजेक्टच होणार ना तुम्ही.
रिजेक्शन या. पण एखादं रिजेक्शन जिव्हारी लागतं ना आपल्या, तसं कोणतं आहे?
सो अ, आत्ताच एक अ, वेब सीरीजसाठी आलं होतं ते आणि मला खूप अ, इच्छा होती ते की I should get that role आणि अ, छान लूक झाला होता माझा. मी खुश होते स्वतःवर. मी केलंही होतं व्यवस्थित. पण समहाऊ पर्सनॅलिटीचा फरक असतो. त्यांना काय हवं असतं आपल्याला माहीत नाही. काय बरं आणि अ, मी जरा थोडी हे हे होते की अरे यार, मला हवं होतं ते.
हं, हं, हं.
नाही मिळालं. पण ठीक आहे अगेन अ, पूर्वी असं झालंय बऱ्याचदा, की का नाही मिळाला हा मला?
हं.
मला का नाही घेतलं यार? मला का नाही? मी मी बसत होते या ह्याच्यामध्ये. असंभवच्या वेळेला दोन तीन रोल्ससाठी असं झालं होतं. असंभव अ, जी खूप गाजलेली मालिका होती.
Yes, yes.
काय कारणं मला माहीत नाही आहेत, पण तेव्हा दोन तीन रोलसाठी मी मला बोलवण्यात आलं होतं, पण ते झालं नव्हतं. आणि अ, त्या आणि मग एवढं पॉप्युलर सीरियल झाल्यावर आपल्याला वाटतंच ना, शेवटी माणूस आहे, की आपण हां.
की आपण तिथे हवं होतो. या.
आणि बऱ्याच बरेच रोल. मेन लीड्स, बरेच मेन लीड्स, बरेच मेन लीड्स मला विचारले आणि मग नंतर भलत्यालाच घेतलेलं आहे.
तारक मेहता तारक मेहताचं पण आहे ना? हं.
ठीक आहे.
Tarak Mehta is one of them.
अ, तारक मेहताच्या ऑडिशनला म्हणजे त्या हिच्या सोनालिकाच्याच ऑडिशनला मी गेले होते. पण अ, त्याचं पुढे काही कळलंच नव्हतं. सो मला माहितीच नाही काय झालं आणि हे तारक मेहता होतं, हे मला खूप नंतर कळलं. So आ काही-काही गोष्टी अशाही असतात, की ज्या आपल्याला फरकही पडत नाही आणि आपण विसरून जातो.
Okay.
आणि करंट जे जो मी रोल करते आत्ता, तो इतका सुपर आहे, इतका सुपर आहे, की आता बाकी सगळं मागचं विसरायला होतं आपल्याला.
हो.